तर अशा प्रकारे फिशमिलची सगळे टप्प आहे बघा अशी. अशा प्रकारे आपण लावतो आधी. आता जाले बोटाने नाश्ता चालू आहे आमच्या भैयांचा. तर आता अशा प्रकारे फिशमिल काढलाय एक. तर फिशमिल आता काढत आहे सगळे. आता बांगडा का सुरुवात झालेली आहे. फिशमिल थोडासा माल थांबवला, आता बांगडा काढतोय, तुम्ही पाहू शकता. तर पूर्ण बोट भरले. हा मोठा मासा एकदम, तुम्ही पाहू शकता. थोडेफार सुरमई आणि हा एकदम मोठा मासा आहे. पंचवीस तीस चाळीस किलोचा नारला आहे हा बघा. हा बघा, हा हा नारला आहे आणि बारीक बारीक सुरमई आहे. तुम्ही पाहू शकता. थोडासा बावडा या बोटीला आता नारला. हा काटा केलाय, हा बघा, काटा कोण झाला आता इथं. आणि सुरमई
ये पेटी में डालो तुम मार्केट में देने के लिए.
का रे पुढे
हलवा बोला तो निकाला.
कल्याण पण बुडा आपल्या येते आणि नारला पण होता मोठा मस्त एक मस्त भाव घेतला मस्त मध्ये. तर बघूया पुढे आपण काय काय भाव येते. तर असा भाव चालला एकदम भारीमध्ये, तुम्ही पाहू शकता. आता बघूया पुढे. हलवा. आता माकुलची पाली आहे, आता माकुल करतायत. तर अशा प्रकारे बघा हा फिशमिल आहे आणि अशा प्रकारे फिशमिल हा बर्फामध्ये मारतो आणि आता चाललेल्या गाड्या लोडिंग व्हायला. हे बघा, आता बर्फ आपण भरत आहोत. अजून मच्छी बाकी आहे, तो आता कटर ह्या पेटीमध्ये आपण मारणार आहोत. आणि बघा पुढे संध्याकाळची वेळ आहे अजून. बघा आपण मच्छी करतोय म्हणजे फिशमी करतोय.
वीडियो
तिथे साडे अकरा वाजले आणि अजून ही बोट आहे. अजून एक आमची बोट आहे ती कल्याण बारकी, तिथं मग पिशमी काढत होता, ते पाहू शकता. साडे अकरा वाजले आणि अकराला असे हे सगळे बोट बोट पूर्णपणे.
लय भारी. काय सकाळचे आता सकाळी नाही, दुपारी झाले, दुपारी बारा वाजलेत का रात्री फुल नाईट होती का सहा वाजले मला घरी जायला. तर आता आपली आले बोट कुलस्वामिनी, तर जाऊया बघायला तिला काय मच्छी आहे ती. तर माकुल आणि सुरमई आहे. सकाळी सहा वाजता गेलो मी घरी, आता परत दुपारी बारा वाजता आलोय. हे बघा कुलस्वामी आपली बोट. तर माकुल आणि सुरमईचा ऑप्शन चालू आहे तिथे, तुम्ही पाहू शकता. आता बर्फ आता मारून घेतोय. आता बघा तुम्ही पाहू शकता, बघा बर्फ मारून घेतोय. तर मच्छी ते काढून घेतलेली आहे मस्त थालीमध्ये. आणि अं, आता एक बोट एक दिवस थांबणार आहे, मग जाणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपल्या चॅनलला बघत राहा व्हिडिओ. तर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि फिट राहा आणि खुश राहा. धन्यवाद.